Zee 24 तासनं उघड केलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये एक अपडेट समोर आलेली आहे. शीतल तेजवानीकडून 300 कोटींच्या व्यवहारासंदर्भात पोलिसांची दिशाभूल केली जाते. कारण तेजवानीच्या बँक खात्यामध्ये 300 कोटींचे व्यवहार झालेले दिसत नाहीयेत आणि त्यामुळे तिने ही रक्कम रोखीनं घेतली की काय किंवा याचा व्यवहार नेमका कसा झाला या संदर्भात दिशाभूल केली जाते. तसंच जमिनीचा कब्जा हक्काचा सारा भरण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरलेला 11,000 रुपयांचा डीडी कुणाच्या सांगण्यावरून भरला हे तेजवानीनं सुद्धा अद्याप सांगितलेलं नाहीये. तसंच तिच्या घरच्या झडतीमध्ये सुद्धा गुन्ह्याच्या अनुषंगानं कागदपत्र आढळलेली नाहीयेत. त्यामुळे आता तेजवानीचे इतर ठिकाणी घर किंवा कार्यालय असण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. Zee 24 तासनं हे प्रकरण समोर आणलेलं होतं आणि आता या संदर्भात 300 कोटींच्या व्यवहारासंदर्भात पोलिसांची Sheetal Tejwani दिशाभूल करते असं सध्या समोर येते. या संदर्भात अधिक अपडेटसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, काय एकूण या संदर्भात माहिती मिळते?
आता खरं तर या प्रकरणात बघितलं तर पहिल्या दिवसापासून Sheetal Tejwani जी आहे ती दिशाभूल करत असल्याचं पाहायला मिळतं. एवढंच नाही, जे समिती स्थापन केलेल्या आहेत त्यांनाही त्यांनी गुंगारा दिलेला आहे. आता तर जे तपास अधिकारी आहेत त्यांची सुद्धा दिशाभूल केलेली आहे. जे 300 कोटीचा व्यवहार झालेला आहे त्याबद्दल या ठिकाणी आता तपासी अधिकाऱ्यांना दिशाभूल केल्याचं समोर आलेलं आहे. या 8 दिवसांमध्ये Sheetal Tejwani कुठल्याही प्रकारे सहकार्य केलेलं नाहीये. त्यामुळे आता पोलीस जे आहेत ते तिच्या आणखीन काही घरं आहेत का याची चौकशी करत आहेत. त्याचबरोबर ती जे 2 मोबाईल वापरत आहे त्या 2 मोबाईलमध्ये काही सापडले नाही. त्यामुळे पोलिसांना संशय आहे की ती तिसरा मोबाईल सुद्धा वापरत असल्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्याचबरोबर तिचे 3 अकाउंट जे सील करण्यात आले होते त्या अकाउंटमध्ये फार काही त्यांना मिळून आले नाही. त्यामुळे पोलिसांना या घटनेमध्ये आणखी संशय आहे की तिचे इतर अकाउंटमध्ये ती ऑपरेट करत असावी, इतर फोन तिने वापरला असावा आणि इतर जे आता जे कोरेगाव पार्कमधलं जे घर आहे ते घर नसून तिच्याकडे आणखीन काही घरं असण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याआधी पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकारामध्ये जर बघितलं तर Sheetal Tejwani ही तपास अधिकाऱ्याला सहकार्य करत नाही आणि ज्या गोष्टी त्यांनी मागितल्या आहेत त्यांची दिशाभूल करत असल्याचं समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.